कधी कुणाचा काळ असतो तर कधी कुणाची वेळ असते. आज उडणारा पालापाचोळा एकेकाळची हिरवळ असते. कानाकडून आलेल्या विचारापेक्षा मनाकडून आलेल्या विचारांना प्राधान्य द्यावे. कठीण परिस्थितीत मनुष्याला आधाराची गरज असते, सल्ल्याची नाही. आयुष्यात सुखी आणि समृद्धी होण्यासाठी रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार फार गरजेचा आहे. पायाला लागलेली ठेच पुढचा रस्ता बघून चालायला शिकवते, तर मनाला लागलेली ठेच माणसं बघून जोडायला शिकवते. फक्त फरक ठेचेतला आपल्याला कळायला हवा. जीवन म्हणजे एक विचित्र शर्यत आहे. जिंकलो तर आपली माणसे मागे राहतात आणि हारलो तर आपली माणसे सोडून जातात. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडून घेण्यापेक्षा स्वतः सोडवलं तर वेळेत सुटेल आणि योग्य उत्तरही मिळेल. सोनं अंगावर घातलं म्हणजे माणूस मौल्यवान होतो असं नाही, तेवढ्या कॅरेक्टरची सुद्धा वागण्यात विचारात असायला हवी. आपण स्मार्टफोन स्लो झाला की त्याच्यातल्या फाईल डिलीट करतो. मग माणसाच्या डोकं थोडंसं विचारानं स्लो झालं की आपण काय करतो, काहीच करत नाही. आयुष्याला मरगळ येते तेव्हाही असंच करा. नको असलेल्या आठवणी, ताप येणारी माणसे यांना डिलीट करा, आयुष्य पुन्हा वेग घेईल. जबाबदारी घ्यायला हिंमत लागते, जबाबदारी घेणाऱ्याच्या पाठीशी राहायला धाडस लागते आणि जबाबदारी टाळणाऱ्याला फक्त फक्त कारण लागते. आयुष्याची वाटचाल करताना नेहमी आनंदाची आणि सकारात्मक विचाराची सोबत असू द्या. परिस्थिती तुमच्या अनुकूल असेलच असे नाही, पण आनंदी स्वभावाने आणि सकारात्मक विचाराने तुम्ही परिस्थितीला अनुकूल बनू शकता हे मात्र खरं. जीवन त्याचंच मस्त आहे जे चांगल्या कामात व्यस्त आहेत आणि जीवन त्याचंच धुके आहे ते दुसऱ्याच्या आनंदात त्रस्त आहेत. माझं काय चुकलं हे देवाला विचारण्यापेक्षा आपल्या मनाला विचारा, कारण तुमच्या कर्माची, चुकाची आणि चांगल्या वाईटची नोंद जशी देवाकडे असते ना, तशीच एक प्रत तुमच्या मनाकडे असते. प्रत्येकाचं आयुष्य एक खेळासारखं असते. खेळणं बनायचं की खेळाडू हे आपण स्वतः ठरवायचं असतं. बऱ्याचशा गोष्टी दिसतात पण कळत नाहीत. जसं पाण्यावर तरंगणारा मृतदेह साक्ष देतो की वजन शरीराचं नसून श्वासाचं असते. दोन प्रकारची माणसं असतात.
टेन्शन देण्यामध्ये वावरणारी आणि टेन्शन निर्माण करणारी तुम्ही कोण आहात बघा. बुद्धीला पटल्याशिवाय कोणताही विचार करू नका. प्रवासात उतरायच्या जवळ आल्यावर खिडकीची जागा मिळाली की ते आपल्या काहीच कामाची नसते. तसंच आयुष्यात भेटणाऱ्या वस्तू, व्यक्ती आणि आनंद ज्या वयात आणि वेळात भेटायला हव्यात त्याच वयात भेटायला हव्या, नाहीतर त्याची किंमत शून्य असते. समुद्रामध्ये कितीही साखर टाकली तरी तो काय गोड होणार नाही. तसंच मतलबी लोकांना तुम्ही कितीही आपलंसं करून बघा, ती कधीच तुमची होणार नाहीत. हवेची पण गंमत असते. चाकात गेली की चाक पळत नाही, सॉरी, चाकातून गेली की चाक पळत नाही, डोक्यात गेली की चांगलं वाईट कळत नाही, पण शरीरातून श्वासोश्वासातून सोडली तर घरातच कोणी ठेवत नाही. एन्जॉय करण्याची एकही संधी गमावू नका. एन्जिओग्राफी करण्याची पाळी येणार नाही. जिथे आपल्या शब्दाला किंमत नसते तिथं शांत राहणं आणि ज्याला आपल्या उपस्थितीचा त्रास होतो त्यांच्याकडे जाणे टाळणे यालाच स्वाभिमान म्हणतात. एखाद्याला आपली किंमत कळाली नाही म्हणून नाराज होऊ नका, कारण भंगाराच्या व्यापाऱ्याला हिराची कुठे पारख असते. खूप वेगळं जग आहे. खोटं सांगा मोठं म्हणतील, चांगलं वागा वाईट म्हणतील. म्हणून सांगतो, आपला आपणच विचार करावा.